काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मागच्या वर्षी 5 मार्च 2023 रोजी लंडन येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्या प्रकरणी सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर यांनी एप्रिल 2023मध्ये न्यायालयात दावा दाखल केला होता. आता या प्रकरणी पोलीस योग्य तपास करत नसल्याची नाराजी सात्यकी सावरकर यांनी व्यक्त केली आहे. सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सात्यकी सावरकर म्हणाले की राहुल गांधी यांनी मागच्या वर्षी लंडन येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल चुकीचे विधान ब्रिटनमध्ये जाऊन केले होते. लंडनमध्ये भाषण करताना काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सावरकरांचा संदर्भ दिला होता. सावरकर आणि त्यांचे मित्र एका मुस्लिम व्यक्तीला मारहाण करत होते तेव्हा सावरकर यांना आनंद होत होता, असं राहुल गांधी म्हणाले होते. तेव्हा आम्ही या प्रकरणी कोर्टात केस दाखल केली आहे. कलम 209 अंतर्गत हा प्रकार पुणे पोलिसांकडे असून पोलिसांकडून जो तपास व्हायला पाहिजे तो योग्य रीतीने होत नसून पोलिसांवर राजकीय दबाव आहे की काय असा प्रश्न उपस्थित होतो. या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास व्हावा अशी अपेक्षा आहे. मला लवकर न्याय हवा आहे, असं यावेळी सावरकर म्हणाले.
मुळात आरोप असा आहे की राहुल गांधींनी जे वक्तव्य केलेलं आहे की सावरकरांच्या हिंदुत्वाबाबत त्यांनी जी घटना सांगितलेली आहे ती धादांत खोटी आहे. अशी घटना कधीही त्यांच्या आयुष्यात घडलेली नाही. त्यांनी या प्रसंगाचं वर्णन त्यांनी लिहिलेल्या पुस्तकात केलेलं नाही. त्यामुळे सावरकरांच्या नावे असं खोटं पसरून समाजामध्ये द्वेषभाव निर्माण करण्याचं कारस्थान रचलं जातंय आणि सावरकर मॉब लिंचिंग करायचे का काय अशी त्यांची प्रतिमा करून जी प्रतिमा चांगली आहे समाज मनात ती डागाळण्याचं काम विरोधक करत आहेत. त्यामुळे आम्ही न्यायालयात धाव घेतली आणि माझी अपेक्षा एवढीच आहे की ज्या कायद्याअंतर्गत आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे त्या तरतुदीनुसार जी काय शिक्षा न्यायालय देईल ती आम्ही शिरोधार्य मानू. आता पोलिसांकडेच हा तपास होता. न्यायालयाने आदेश दिल्याप्रमाणे पोलिसांनीच याला मुदतवाढ घेतलेली आहे. त्यामुळे मला असा प्रश्न पडतोय, हा प्रश्न खरं तर मलाच पडतोय की मुदतवाढ मिळून सुद्धा, म्हणजे आम्ही जानेवारी महिन्यात पोलिसांना आदेश दिले होते पुढच्या तपासणीचे, तर ही तपासणी अजूनही पूर्ण झालेली नाही. तर एकतर युट्यूबकडनं डिले होतोय किंवा पोलीस काय टाळाटाळ करतायत किंवा त्यांची काही इच्छा नाहीये, हा प्रश्न मला पडतोय की इतका वेळ का लागतोय. खरं तर एकदम प्रथमदर्शनी पुरावा देण्यात तशी काही अडचण नाही. व्हेरीफाईड लिंक आहे, आम्ही ते न्यायालयात सादर केलेली आहे, सगळे पुरावे आम्ही दिलेले आहेत, पण याच्या पुढे का वेळ लागतोय हेच मला उत्तर हवं. नाही, ही केस ही डिफेमेशनची केस आहे.
त्याच्यामुळे वंशज या नात्याने मी कुणालाही आजपर्यंत आवाहन केलं नाही, कुठल्याही राजकीय नेत्याकडे गेलेलो नाही. याच्या पुढे देखील मी कुठल्याही राजकीय नेत्याकडे, पक्षाकडे जाणार नाही. जे कोण सावरकर प्रेमी स्वतःहून जोडले जातील त्यांचं स्वागत आहे आणि मला 100% खात्री आहे की मला जे काही सहाय्य मिळू शकतं ते निश्चितपणे मला भविष्यात मिळेल आणि आम्ही यशस्वी होऊ. मी थेट अप्रोच होणार नाही. मी तुमच्या माध्यमातून हा प्रश्न विचारू इच्छितो की हा डिले जो आहे किंवा ही जी चाल ढकल चालू आहे ती का आहे, ती मला कळली पाहिजे. मला माहिती नाही, मला माहिती नाही कोणाकडनं चाल ढकल होते, ती का होते हे मला माहिती नाही. एकतर ती युट्यूब लिंक, युट्यूब रिस्पॉन्स देत नाही त्यांना, किती लिंक व्हेरीफाईड नाही का पोलिसांनी अजून विचारणा केलेली नाही, कारण न्यायालयात त्यांनी देताना असं सांगितलं की आम्ही वारंवार फॉलोअप घेतला युट्यूबकडे, पण त्यांचं काही उत्तर आलेलं नाही. त्याच्यामुळे मला निश्चित काय माहिती नाही. जोपर्यंत मला खात्री नाही तोपर्यंत मी कुठल्याही मंत्र्याकडे किंवा कुठल्याही नेत्याकडे मी स्वतःहून जाणार नाही.